नमस्ते दादा.
नमस्कार.
दादा, आज तुम्ही काय घेऊन आले असे युनिक प्रोडक्ट?
हे ट्रायप्लायची भांडी घेऊन आलोय.
अच्छा.
याच्यावरती आपण पन्नास टक्के डिस्काउंट ठेवलंय.
अरे वा.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण बरेच व्हेरायटी आहे आपल्याकडे.
ओके.
कढाई, टोप, फ्राय पॅन अशी सगळी वस्तू आहे. ते सगळी वस्तू मला एक एक करून मी दाखवतो.
ओके.
याच्यामध्ये आपल्याला साईज भेटणार.
ओके, चालेल.
याच्यामध्ये कढाई बघा, या कढाईमध्ये सोळा सेंटीमीटर पासून सुरुवात आहे.
ओके.
सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस अशी साईजेस येणार. याच्यामध्ये हँडलवाली येणार, विदाऊट हँडलची पण येणार. हँडलवाली आहे त्याला विथ लीड येणार. आणि हे बघा, असे साईडला असे कडे येणार पकडायला आपल्याला.
ओके, म्हणजे पकडू पण शकतो आपण.
हो, या टाईपचा हँडल येणार.
ओके.
आणि विदाऊट हँडलची कढाई घेतली त्याला हँडल येत नाही आणि ढाकण पण येत नाही.
ओके.
ढाकण पाहिजे तुम्ही सेपरेट घेऊ शकता.
घेऊ शकतो.
ठीक आहे.
ह्याची सा- आपल्याकडे स्टार्टिंग रेंज किती पासून आहे?
Seven sixty nine M R P आहे याची.
ओके.
याच्यावरती पन्नास टक्के डिस्काउंट भेटणार, म्हणजे थ्री एटीला बसली हे. ठीक आहे, थ्री एटी पासून सुरुवात आहे.
अच्छा.
त्याच्या पुढे तुम्ही साईज जशी घेणार तशी किंमत वाढत जाणार त्याची.
ह्याच्यामध्ये पण तेवढीच किंमत आहे का सेम की ह्याची?
नाही नाही, याच्यामध्ये आहे ना विथ हँडल आणि विथ हे आहेत ना ढाकण, म्हणून सत्य याची किंमत आहे चौदाशे एकोणसाठ.
ओके.
हे आपल्याला आहे ना सातशे तीस रुपयाला बसली.
ओके. अच्छा, सातशे तीस रुपयाला भेटणार.
हा, त्याच्यापासून सुरुवात आहे. आता टोप बघा, हे लहानात लहान टोप आहे.
ओके.
या साईज पासून सुरुवात होते चोवीस नंबर पर्यंत आहे, बारा पासून चोवीस पर्यंत अशी साईजेस आहे.
ओके. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे साईजेस आहेत ना?
हो
ओके. ह्याच्यावर सगळ्या भांड्यांवर, कुठलंही भांडं काय फिफ्टी पर्सेंट ऑफ आपल्याकडे आहेच.
हो हो पन्नास टक्के डिस्काउंट भेटणार.
ओके. मस्तच.
आणि स्टेला कंपनीच आहे, लोकल आपण हे नाही विकत आहे.
ओके.
याच्यामध्ये सगळे ब्रँडेडच वस्तू ठेवली आपण.
ओके.
याच्यामध्ये हे बघा, या टाईपचं फ्राय पॅन आहे.
ओके. मस्त. ह्याच्यामध्ये मच्छी वगैरे करण्यासाठी खूप सुंदर असं.
हो, या टाईपचं फ्राय पॅन आहे. फ्राय पॅन मध्ये दोन व्हेरायटी, एक डीप येतं, एक थोडं पसरट येतं या टाईप मध्ये.
ओके. म्हणजे एक अं, म्हणजे असं खोलगड येतं आणि एक असं पसरड येतं.
हो
ओके. ह्याच्यामध्ये पण साईजेस आपल्याला भेटून जातील आणि ह्याच्यामध्ये पण.
हो, याच्यामध्ये पाच साईजेस आहे, याच्यामध्ये चार साईजेस आहे.
ओके.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही चहाचं भांड बघितलं, हे बघा, या टाईपचं चहाचं भांड आहे आपल्याकडे.
वा.
याच्यामध्ये पण आपल्याकडे दोन साईजेस आहे, लहान मोठी दोन साईजेस भेटणार.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं हंडी पाहिजे असेल, बिर्याणी बनवायची असली किंवा काय, हा या टाईपची हंडी पाहिजे तर हंडी भेटणार.
अच्छा, बिर्याणीसाठी हंडी.
याच्यामध्ये पण आपल्याकडे दोन साईजेस आहे.
ओके.
याच्यात आपल्याला लीड पण भेटणार, या टाईपचं पकडायचं लीड येणार.
हे ट्रायप्लाय म्हणजे एक्झॅक्टली ऑन काय आहे दादा, मला सांगाल का?
हे ट्रायप्लाय म्हटल्यानंतर आता लोक अल्युमिनियमची भांडी वापरत नाही, म्हणून स्टीलची भांडी घेतात.
बरोबर. ओके.
स्टीलची भांडी किती जाड असली त्याच्यामध्ये डायरेक्ट काही बनवायला गेले तर करपतं.
करपत.
हे एक भांडी कशी बनवली आहे, याला बाहेर आणि आतलं पोर्शन दोन्ही स्टील दिले. या दोघांच्या मध्ये एक पातळ अल्युमिनियमची लेअर आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट काही बनवतात करपत नाही, नाही जळत नाही.
ओके. ओके.
याच्यामध्ये डायरेक्ट काही बनवू शकता तुम्ही.
ओके. खूप सुंदर, मस्त. ह्याच्यामध्ये आपल्याला साईज पण आहेत ना?
हो हो.
ओके. हम्म.
त्याच्यानंतर मच्छी खाणारे लोक असली त्यांना अशी लंगडी लागतात त्याला.
खूप लंगडी, पसरट लंगडी.
हो, याच्यामध्ये कसं मच्छीचे तुकडे असतात ना, ते तुटत नाही आणि अखंड राहतात.
मस्तच.
हे बघा, याच्यामध्ये पण आपल्याकडे साईजेस आहे. याच्यामध्ये वीस सेंटीमीटर पासून सुरुवात आहे.
ओके.
त्याची सोळाशे रुपये एम आर पी असणार, पन्नास टक्के डिस्काउंट करून आपल्याला आठशे रुपयाला बसणार. याच्यामध्ये तीन तीन चार साईजेस भेटणार तुम्हाला.
खूप सुंदर. मस्त.
त्याच्यानंतर हे बघा, एक हे पण भांड आहे.
याला आपण कॅसरोल बोलतो.
ओके.
त्याला दोन्ही साईडला हँडल दिलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट काही बनवू शकता. बनवायचं म्हटलं तर हे भाजी बनवा, काही बनवायचं असेल बनवू शकता. याच्यामध्ये पण करपत नाही, नाही जळत नाही.
ओके, करपत. ओके.
ठीक आहे. याच्यामध्ये पण आपल्याला साईज भेटणार, दोन चार साईजेस आहे.
ह्याच्यात अं, कितीपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
याच्यामध्ये सगळ्यात छोटी साईज सोळा सेंटीमीटरची आहे.
ओके.
ठीक आहे. त्याच्यामध्ये आता माझ्या हातात आहे ते अठरा सेंटीमीटरचं आहे. त्याची तेवीसशे ऐंशी किंमत आहे, म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंट, हाफ रेटने भेटणार हे आपल्याला.
ओके. पन्नास. ओके.
ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला चपाती तवा पाहिजे. याच्यामध्ये आता माझ्याकडे दोन साईजेस येतात. एक याच्यापेक्षा लहान साईज येते, एक ही साईज येते.
ओके.
याच्या हे हानिकॉम आहे, जे आपण ट्रायप्लायज आहे, ट्रायप्लाय वरती एक एक्स्ट्रा कोटिंग दिली आहे, त्याला हानिकॉम बोलतात.
हे कुठलं प्रोडक्ट आहे बोलात तुम्ही? ओके. ओके.
त्याच्यामुळे आपण नुवल ट्रायप्लायचा आपण हे तवा घेतलो, त्याच्यावरती चपाती चिटकते, ह्याच्यावरती चिटकत नाही.
चिकटत नाही.
हो, ह्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट काय म्हणजे चपाती वपाती बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता.
ओके. ओके, कमी तेल वगैरे लागणार याच्यासाठी.
हो, आणि करपत पण नाही.
ओके. करपत नाही.
अल्युमिनियमचे तवे वापरत नाही आणि नॉनस्टिक असतात त्याची कशी कोटिंग जाते, ते कोटिंग नंतर जेवणातच जाते, म्हणून हे कोटिंग जात नाही.
कोटिंग. बरोबर.
याच्यावरती स्टीलचा पलिता वापरू शकता, नॉर्मल आपण पलिते निघा म्हणजे नॉर्मल काते घासू शकता, तारेची काते कसं पण घासा, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, याच्यात चमचा लागला तरी काय याचा होणार नाही.
कसं पण तुम्ही रफ अँड टफ वापरू शकता त्याला.
ओके, खूप सुंदर. मस्तच.
आणि हे सगळी जी भांडी तुम्ही बघतायत ना, हे गॅसवरती तुम्ही वापरू शकतात. त्याच्यानंतर इंडक्शन वरती वापरायची असेल तर इंडक्शन वरती वापरू शकता, जी कॉईल वरती, म्हणजे तुम्ही कशा पण वापरू शकता.
गॅस. अरे वा, खूप सुंदर. म्हणजे आपण बाहेर कुठे फिरायला गेलो तरी आपण नेऊ शकतो बिंदास असं.
हो हो, याच्यामध्ये दोन साईजेस आहे.
मस्त. ओके.
त्याची ते छोटी साईज आहे, त्याची तेवीसशे नव्याण्णव म्हणजे चोवीसशे किंमत आहे, बाराशे रुपयाला बसणार तो.
ओके. मस्तच.
त्याच्यापेक्षा मोठी साईज ही आहे. डोसा तव्यामध्ये पण दोन साईजेस आहे, ही एक साईज आहे, याच्यापेक्षा मोठी साईज ही आहे.
अच्छा, डोसा तव्याची स्टार्टिंग रेंज किती पासून आपल्याकडे?
याच्यामध्ये या साईजची किंमत आहे एकोणतीसशे एकोणीस, आपण पन्नास टक्के डिस्काउंट करून चौदाशे साठ रुपयाला बसतो हा.
अच्छा, खूपच सुंदर.
आणि हे एकदम हेवी आहे, जड आहे,
वजनाला एकदम, बापरे, हातात पण घ्यायला होत नाही. खूप सुंदर.
असं हेवी आणि क्वालिटी एकदम चांगली भेटणार याच्यामध्ये.
ऍक्च्युली मेन गोष्ट मैत्रिणींनो, ह्याला स्टील, अल्युमिनियम स्टील असं हे लेअर दिलेले आहे, सात लेअर पासून बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला इथे कमी तेलाचा वापर करून तुम्ही युज करू शकता आणि टिकायला पण चांगलं आहे. आता आपण स्टीलचे तवे या नॉनस्टिक तव्यांवर बनवतो. नॉनस्टिक तवा अं, एक दोन तीन महिन्यानंतर परत खराब होऊन जातो. त्यापेक्षा हे आता हानिकॉम म्हणून एक नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, खूपच सुंदर अतिशय आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि दादांकडे मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के ऑफ भेटत आहे, पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये आहे. आणि ही ऑफर तुम्हाला खास स्पेशल गणपतीपर्यंत असणार आहे. तर तुम्ही नक्की येऊन दादांच्या शॉपला व्हिजिट करू शकता. त्याचप्रमाणे आपण इथे बघणार आहोत, त्याच्यामध्ये हानिकॉम मध्ये कढई पण दिलेली आहे.
हो, याच्यामध्ये कढई आहे, या टाईपची कढई भेटणार.
ओके. ही हँडल वाली आहे ना दादा?
हो, हँडलवाली. याच्यामध्ये आपण विदाऊट हँडलची पण येते, पण ते आपण ठेवली नाही आहे, हँडलवालीच ठेवली आहे.
ओके. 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 ओके.
हानिकॉमची हे दोन प्रोडक्ट आपल्याकडे भेटणार.
वाव, खूप सुंदर.
दुसरी सगळी ट्रायप्लायची हे सगळी भांडी भेटणार तुम्हाला.
मस्त. त्या व्यतिरिक्त दादांकडे अजून पण काही भांडी आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्याला वेगवेगळं कलेक्शन दादांकडे बघायला भेटणार आहे. लालबाग म्हणजे लालबागचा राजा हे मुंबईतील अतिशय फेमस ठिकाण, तिथे आपल्या दादांचं हे शॉप आहे आणि खूपच सुंदर अशी तांबा पितळेची भांडी असो या तुम्हाला घरी लागणारी जेवढं कलेक्शन आहे तेवढं सर्व एकाच छताखाली तुम्हाला बघायला भेटणार आहे.